गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये अतिक्रमणाचा विळखा वाढू लागलाय. महापालिका अतिक्रमण निर्मूलन पथक सध्या व्यस्त आहे. शहरातील शहर वाहतूक पोलीस नाक्याबाहेर असतात, पण शहरातील चौकामध्ये नसतात. त्यामुळे शहरात वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असते. तसेच शहरामध्ये सेफ सिटी अंतर्गत कॅमेरे बंद आहेत. 2 दिवसांपूर्वी ASC कॉलेजजवळ ST व टू व्हीलरची धडक होऊन दोघांचा मृत्यू झाला. पण अतिक्रमण तोकडी कारवाई करून पुन्हा येरे माझ्या मागल्यासारखे करू नये, असे सुजन नागरिकातून बोललं जात आहे. इचलकरंजी शहर मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. शहरातील प्रत्येक चौकामध्ये अतिक्रमणाचा विळखा वाढलाय. तर शहरातील मुख्य रस्त्यावर व चौकामध्ये सिग्नल व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. सिग्नलच्या बाजूला फेरीवाल्यांनी अतिक्रमण केलंय. ASC college परिसरामध्ये वडे विक्रेते अतिक्रमण केलेलं आहे, ते महापालिकेनं हटवलं होतं. त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा व्यवसाय सुरू केला. ASC college चौकामध्ये नाश्ता करण्यासाठी कॉलेजची मुले मोठ्या प्रमाणात येत असतात. त्याच ठिकाणी ST थांबा आहे. 2 दिवसांपूर्वी ST व टू व्हीलरची धडक होऊन त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. त्यामुळे प्रशासन याने पुन्हा खडबडून जागं होऊन तेथील संपूर्ण व्यावसायिकांना हटवलं आहे. पण शहरातील अन्य ठिकाणी चौकामध्ये रस्त्याच्या दुतर्फा फुटपाथवर अजूनही अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे. याकडे मात्र महापालिका दुर्लक्ष करते. शहरातील शहर वाहतूक मार्फत चौका चौकामध्ये सिग्नल व्यवस्था बसवण्यात आली, पण या सिग्नलच्या जवळ मोठ्या प्रमाणात रिक्षा स्टॉप व्यवसाय, फळ विक्रेत्यांनी अतिक्रमण केलंय. पोलीस वाहतूक शाखेचे कर्मचारी गावच्या बाहेर असतात, पण शहरातील चौका चौकामध्ये नसतात. त्यामुळे पोलीस जागेवर जर असते तर अपघात टाळण्याची शक्यता आहे. शहरामध्ये 2 क्रेनद्वारे बेशिस्त वाहनधारकांना लगाम लावण्यासाठी वाहनं उचलली जातात व पावती केली जाते, पण ठराविक ठिकाणीच या क्रेनद्वारे वाहने उचलली जातात. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होऊ लागलाय. वाहतूक पोलिसांनी व्यवस्थित जर काम केलं तर अपघात टाळले जातील. शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत चालेल. पण शहर वाहतूक शाखेमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेवर परिणाम होतोय. त्यामुळे पोलीस ठाण्याला जादा पोलीस द्यावे अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. शहरातील सेफ सिटी अंतर्गत काही कॅमेरे बंद आहेत तर काही कॅमेरे चालू आहेत. हे कॅमेरे पूर्ण क्षमतेने चालू करण्याची मागणी पोलीस प्रशासन व महापालिकेकडून वारंवार केली जाते. याकडे मात्र राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे. शहरामध्ये अवजड वाहने मोठ्या प्रमाणात येत असतात. ST वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते, पण वाहनधारक बेशिस्तपणे वाहन चालवून आपला जीव गमावतात आणि वाहनधारकांनी सुद्धा नियमांचे पालन करून आपली वाहनं चालवावीत.
पोलीस प्रशासन व महापालिकेला सहकार्य करावं. महापालिका अतिक्रमण निर्मूलन पथक गोरगरीब नागरिकांवरच कारवाई करत असतं, पण इतर बड्या व्यापाऱ्यांवर कारवाई का करत नाही असा सवाल सध्या किरकोळ विक्रेते करत आहेत. ज्या ठिकाणी कित्येक वर्ष अतिक्रमण आहे, वारंवार त्या ठिकाणी बसून आहेत, त्यांच्यावर कारवाई होत नाही, पण छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांवर अतिक्रमण निर्मूलन पथक बिनदिक्कत कारवाई करत असतं. छोट्या व्यापाऱ्यांवर दंडोकशाही करते व मोठ्या व्यापाऱ्यांवर का दंडोकशाही करत नाही असा सवाल सध्या निर्माण झालाय. वाहतूक पोलीस गावाच्या नाक्यावर न थांबता शहरातील प्रत्येक चौकामध्ये थांबावेत अशी मागणी सध्या सुजाण नागरिकांमधून होऊ लागली. एम मराठीसाठी कॅमेरामॅन निखिल भिसेसह तेजस्विनी मगदूम.